पंतप्रधानांच्या कार्यक्रमस्थळी चिखल, परतीच्या प्रवासानं पुण्यात घातला घोळ. पंतप्रधान Narendra Modi यांचा दौरा पुण्यामध्ये असणार आहे आणि या संदर्भातली ही महत्त्वाची बातमी. पंतप्रधानांच्या कार्यक्रमस्थळी चिखल दिसून येतोय. परतीच्या पावसामुळं जिथे Narendra Modi यांचा उद्या कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे पुण्यामध्ये, त्या ठिकाणी चिखल झालाय. मोदींचा हा दौरा एकूणच कसा असणार आहे आपण पाहूया. संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारामध्ये त्यांचं विमानतळावर, पुणे विमानतळावरती आगमन होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता शिवाजीनगर येथील साडेपाच वाजता शिवाजीनगर येथील मेट्रो स्थानकावर आगमन होणार आहे. शिवाजीनगर ते स्वारगेट भुयारी मेट्रोला ते हिरवा झेंडा दाखवतील. त्यानंतर पंतप्रधान मोदी मेट्रोनं प्रवास करत स्वारगेटला पोहोचतील. संध्याकाळी साडेसहा वाजता सप महाविद्यालय या ठिकाणी मोदींची सभा आहे. आपण या संदर्भात सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत आहेत. अजिंक्य, या संपूर्ण प्रकारामध्ये किंवा आता मोदींची जी सभा आयोजित करण्यात आली आहे, दौरा आहे मोदींचा आणि उद्याचा हा सगळा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. मात्र परतीचा पाऊस पुण्यात जोर धरतोय आणि अशा स्थितीमध्ये तिकडे जे काही चिखलाचं साम्राज्य पसरलंय त्या ठिकाणची आत्ताची स्थिती कशी आहे?
हो, नक्कीच. खरं तर उद्या पंतप्रधान Narendra Modi पुण्या दौऱ्यावर असणार आहेत आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे आणि त्यानंतर एस पी महाविद्यालयाच्या प्रांगणात पंतप्रधानांची जाहीर सभा देखील होणार आहे सायंकाळच्या वेळी. परंतु दोन दिवस पुण्यात जोरदार पाऊस बरसत आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी चिखल आणि पाणी साठल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर प्रशासनाकडून हे सगळं चिखल हटवण्याचं आणि मुरुम टाकण्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे, परंतु पाऊस उसंत घेत नाही. आता देखील रिमझिम पाऊस पुण्यात सुरू आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या उद्याच्या सभेला हे सगळं काम पूर्ण होतंय का आणि नागरिकांचा या सभेला किती प्रतिसाद. खरं तर उद्या पण पुणे जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान विभागाकडून. उद्या देखील पाऊस होईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे एकूणच पंतप्रधानांच्या दौऱ्यावर पावसाचं सावट आहे. पाहावं लागेल की आज रात्रभर हे सगळं सभास्थळाचं काम सुरू असणार आहे. पाणी साठलेलं काढलं जाईल, ज्या ठिकाणी चिखल झालाय त्या ठिकाणी मुरुम भरण्याचं देखील काम चालू आहे, परंतु पावसाचं हे सगळं सावट आहे आणि उद्या
अजिंक्य, या सगळ्या संदर्भात आपलं कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालंय का? कारण याच पद्धतीनं जर हा पाऊस कोसळत राहिला आणि ही जर सगळी स्थिती अशीच राहिली तर हा उद्याचा कार्यक्रम उद्याच होईल किंवा त्या संदर्भातला काही निर्णय होणार आहे, तो कार्यक्रम पुढे ढकलण्यात येईल, या संदर्भात काही निर्णय होणार आहे, अशा संदर्भातली काही चर्चा आपली झाली?
नक्कीच खरं तर अजून तरी असा काही निर्णय झालेला नाहीये, पण काही वेळापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते या सभास्थळाची पाहणी करायला पोहोचणार असल्याची माहिती समजते. अजित पवार या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतील. त्यानंतर प्रशासन आणि विशेषतः अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या कशा प्रकारे पुढील निर्णय घेत आहेत ते पाहावं लागेल. परंतु आता तरी प्रशासनाकडून उद्याच्या सभेची पूर्वतयारीची कामं सुरू आहेत. पाहावं लागेल की सुरक्षा यंत्रणात यामध्ये काही बदल होतोय का, अजित पवारांनी पाहणी केल्यानंतर काही वेगळा निर्णय घेतला जातोय का, सभा पुढे ढकलली जाते किंवा रद्द होते का, असं काही अजून तरी निर्णय झालेला नाही. परंतु पावसाचं सावट नक्की आहे आणि चिखलाचं साम्राज्य आणि पाणी देखील साठलेलं पाहायला मिळतंय. सुरक्षा यंत्रणा आता ज्या अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्याचा यावर काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल, कारण की यापूर्वी राष्ट्रपती पुणे दौऱ्यावर येणार होते आणि त्यावेळी पुणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला होता, त्यामुळे राष्ट्रपतींचा दौरा रद्द अचानक वेळी करण्यात आला होता.
जी
तसं काय होतंय का हे पाहावं लागेल.
अजिंक्य, एकूणच उद्याचा जो सगळा कार्यक्रम आहे पंतप्रधानांचा तो कसा असणार आहे? कारण उद्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एकतर भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होईल, त्याचं भूमिपूजन होणार आहे. दुसरं म्हणजे पुण्याची जी मेट्रो आहे तिच्या पुढच्या टप्प्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते आहे. आणखीन कुठे कुठे हा कार्यक्रम असणार आहे? कारण पावसाचं जे सावट आहे ते अख्ख्या पुण्यावरती आहे.
उद्या सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान पंतप्रधान Narendra Modi ंचं पुणे आगमन पुणे विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर तिथून थेट शिवाजीनगर सिव्हिल कोर्ट येथील मेट्रो स्टेशन ते स्वारगेट या दरम्यान जो भूमिगत मेट्रो मार्ग आहे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन खरं तर प्रतीक्षित हे उद्घाटन होतं आणि महत्वाचा हा टप्पा आहे, त्याचं उद्घाटन पंतप्रधान करतील. त्यानंतर त्याच भूमिगत मेट्रो मार्गाने पंतप्रधान स्वारगेटला पोहोचतील आणि स्वारगेट ते कात्रज या दरम्यान पुढचा टप्पा जो आहे तो मेट्रोचा, त्याचा भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होईल आणि त्यानंतर एस पी कॉलेजच्या प्रांगणात जे आहे ते पंतप्रधान Narendra Modi ंची जाहीर सभा होणार आहे. खरं तर या सभेची तयारी देखील मोठ्या प्रमाणात भाजपकडून केली जाते. यापूर्वी नितीन गडकरींची एक सभा झाली होती, त्यावेळी नागरिकांची अल्प उपस्थिती पाहायला मिळाली होती. त्यामुळे भाजपची यंत्रणा जी आहे ते खडबडून जागे झालेली आहे आणि उद्या पन्नास हजारांच्या आसपास या सभेला लोक जमतील असा एक भाजपकडून अंदाज वर्तवण्यात येतोय.
जी
पाहावं लागेल किती लोक जमतायत, परंतु भाजपची यंत्रणा जी आहे, कार्यकर्ते उद्या बसेसची सुविधा नागरिकांना सभे सभास्थळापर्यंत पोहोचण्यासाठी केली गेलेली आहे. आमदार खासदारांवर मोठी जबाबदारी देखील या सभेसाठी टाकण्यात आलेली आहे आणि एकूणच जी यंत्रणा पुणे जिल्ह्यातील असेल किंवा पुणे शहरातील असेल ही कामाला लागलेली आहे. उद्या मोठ्या प्रमाणात नागरिक त्या ठिकाणी सभेसाठी यावेत असे प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केले जात आहेत, परंतु पावसाच्या सावटामुळे आता पुढे काय निर्णय होतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी निश्चितपणानं पंतप्रधान Narendra Modi उद्या पुण्यामध्ये आहेत. पुण्यात दौऱ्यामध्ये अनेक विकास कामांचं पुण्यामध्ये मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.